तर नवी मुंबईसह ठाणे, panvel परिसरामध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. मुसळधार पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झालंय. रस्त्यांना नद्याचं स्वरूप आलंय. अनेक भागामधील जनजीवन विस्कळीत झालंय. तसंच अनेकांच्या चारचाकी आणि दुचाकी वाहून गेल्याच्या घटना देखील घडल्या. काही नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं नागरिकांना योग्य ती खबरदारी देण्याच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. तसंच घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या. तर आमचे प्रतिनिधी प्रमोद पाटील आपल्यासोबत आहेत. प्रमोद, सध्या नवी मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे? कारण अनेक सखल भागात पाणी शिरलंय, जनजीवन विस्कळीत झालेलं दिसतंय, गाड्या सुद्धा अडकून पडल्या आहेत.
निश्चित आपण बघत असाल, बरेच दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाने अक्षरशः झोडपलेलं आहे आणि खास करून panvel आणि नवी मुंबई परिसराला. ही जी दृश्य आपण दाखवत आहे ती दृश्य काळुंद्रे आणि त्याचप्रमाणे सुकापूर या परिसरातील आहेत. अनेक सोसायट्यांमध्ये प्रचंड मोठ्या पावसामुळे पाणी जे आहे ते शिरलं आहे आणि गाड्या आपण बघत असाल पूर्णपणे जवळपास अर्धवट गाड्या आहेत ज्या बुडालेल्या आहेत. नागरिकांना वाट पाण्यामधून वाट काढून बाहेर जावं लागतंय. रात्रभर त्रास जो जो आहे तो सहन करावा लागतोय. मात्र महापालिका आणि अग्निशमन दलाचे जवान जे आहेत हे या ठिकाणी सतर्क आहेत आणि त्या ठिकाणी नागरिकांना ते मदत कार्य करतायत. त्याचप्रमाणे panvel परिसरामध्ये अनेक नद्या आहेत, ज्याप्रमाणे गाडे, काळुंद्री, कासाडी अशा प्रकारच्या पाताळगंगा अशा प्रकारच्या नद्या आहेत. या संपूर्ण नद्यांना आता पाणी पातळी वाढलेली आहे, कारण पाण्याचा प्रचंड ओघ आणि त्यामुळे पाणी पातळी वाढल्यामुळे या नद्यांना पूर आल्याचे चित्र आहे. मात्र धोक्याची पातळी जरी ओलांडली नसली तरी मात्र सतर्कतेचा इशारा जो आहे तो आसपासच्या नागरिकांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रचंड पावसामुळे नागरिकांची गैरसोय होताना दिसतोय. मात्र पालिका प्रशासन आणि अग्निशमन दल जवान जे आहेत हे या ठिकाणी सतर्क आहेत. पुढील काही तास हवामान खात्याने सांगितलं आहे की कोकण किनारपट्टीमध्ये पुढील काही तास प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार वाऱ्यासह पाऊस बरसण्याची शक्यता वर्तवलेली आहे. त्यामुळे सतर्कतेचा इशारा आहे तो नागरिकांना देण्यात आलेला आहे. आता मात्र पावसाची रिपरिप आहे ती म्हणा.
धन्यवाद प्रमोद या सविस्तर माहितीसाठी.